नमस्कार मंडळी, आज केलं आहे माशांचा बेत. तर जेवणासाठी मी आज केलेले आहेत मस्तपैकी असे ओले बोंबील असे फ्राय करणारे कुरकुरीत, बाजारातूनच कट करून घेऊन आलेले. तर आता आपल्याला हे कुरकुरीत असे हे रवा फ्राय करायचे. त्याचप्रमाणे मी बांगडेसुद्धा घेतलेले, बांगडेसुद्धा बाजारातूनच कट केलेत, मधून असे चिरा मारून घेतलेत म्हणजे चांगलं आहे ना. मी हळदीच्या पानामध्ये अशी मुठली बांधून हळदीचं पान आणि केळीचं पान लावून अशी मुठली तयार करून मी ते फ्राय करणार आहे. त्याचप्रमाणे सरंगा मासा घेतला आहे, त्याची कढी आणि फ्रायसुद्धा करणार आहे. आता हे मासे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पाण्याने, चांगले 2-3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतलेले. आता आपण ह्याला ना हळद, मीठ आणि आगळ लावून घ्यायचं आहे, त्यामुळे ज्या ह्या माशांचा वास वगैरे असतो तो सगळा निघून जातो. तर आता सगळ्या माशांना मीठ, आगळ आणि हळद लावून घेते. आता माशांना आगळ आणि मीठ लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला पहिलं सार करून घ्यायचं आहे मच्छीचं. त्यासाठी मी वाटण करणार आहे. त्यासाठी मी ओलं खोबरं मसाला घेतले लाल तिखट, त्याबरोबर धने, कांदा आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. धनेसुद्धा मी 1 चमच्यावर घेतलेले आणि तिखट घेतलेलं आहे. तिखट म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे. आणि मच्छीच्या कढीला चांगला कलर येण्यासाठी बेडगी मिरची घेतलेली, तर ती 10-12 बेडगी मिरची घेतली आणि मच्छीला खूप छान कलर येतो, मच्छीला चांगली टेस्टसुद्धा येते. तर आता आपण हे सगळं वाटण ना, म्हणजे सगळं हे कांदा वगैरे सगळं घालून आपल्याला खोबरं वगैरे घालून आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आता वाटण तयार करून घेते मी. एकदम असं बारीक वाटण करायचं आहे. मच्छीच्या वाटणाला कधी पण लक्ष ठेवा, असं जाडसर वाटण ठेवायचं नाही, एकदम बारीक वाटण करायचं. तर वाटण तयार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मधून जरा 2 चमचे आपल्याला वाटण साईडला काढून ठेवायचं, कारण जे आपण बांगडे आहेत त्याला आपण चांगलं केळीच्या पानामध्ये आणि हे करणार, त्याला ते वाटण वगैरे लावल्याने छान टेस्ट येते. आता आपण पहिली कढी करून घेऊया. तर कढीसाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल, कांदा भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला वाटण घालायचं आहे. वाटण थोडंसं 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. वाटण परतून घेतलं आहे. आता आपल्याला ही कढी किती पातळ पाहिजे त्या हिशोबात आपण पाणी घालायचं आहे. तर मी आता पाणी घालून घेतलेलं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची बारीक चिरलेली, कारण वाटणामध्ये मी कोथिंबीर घातली नव्हती. कारण वाटणामध्ये कोथिंबीर घातल्यामुळे जरासा कलर थोडासा म्हणजे कढीचा थोडा फिका होऊ शकतो, त्यामुळे कोथिंबीर आपण नंतर घालायची. थोडीसं मीठ घालायचं चवीनुसार,
8 कोकम घालायचे,
त्रिफळा घातलेले 7-8 आणि चांगल्या कढीला उकळ आणायची. उकळ आल्यानंतर आपल्याला यामध्ये सरंग्या माशाचे डोक्याची भाग वगैरे मी घातलेले, थोडे मी सरंग्याचे भाग याच्यामध्ये घातले कढीमध्ये, थोडे फ्राय करणार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, कढीला चांगली 5 मिनटं उकळी द्यायची.
तर कढी आता बघा चांगली उकळी आलेली आहे. आता कढी तयार आहे, माशाचं सार तयार आहे. आता आपण करायचं आहे, पहिले तुम्हाला सांगते, माशांना आपण पहिलं मसाला वगैरे लावून ठेवायचं आहे आणि मग मासे आपल्याला फ्राय करायचे. त्याआधी मी पहिले सरंग्या माशांना मसाला वगैरे लावून घेते. मासे मगाशीच मी चांगले स्वच्छ धुवून त्याला आगळ मीठ लावलेलं आहे, तर परत मासे धुवायची काही गरज नाही. यामध्ये मी लाल तिखट घातलेलं आहे, मालवणी मसाला घातलेला आहे तिखटीप्रमाणे, आगळ घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घातली. हा मसाला आपण याला लावून घ्यायचा आहे, साईडला ठेवून द्यायचा आहे, म्हणजे बाकीचं सगळं होईपर्यंत मासे चांगले मॅरिनेट होऊन जातात. आता आपण बोंबीलसुद्धा तसेच मॅरिनेट करून घ्यायचं आहे. बोंबीलला बघा चांगलं असं पाणी सुटलेलं आहे, पाणी टाकून द्यायचं आहे आणि मासे परत काही धुवायची तुम्हाला गरज नाही आहे. यामध्ये आपल्याला लाल तिखट, आलं लसूणची पेस्ट, मीठ, आगळ आणि आपल्याला मालवणी मसाला घालायचा आहे. थोडीशी हवं तर कोथिंबीर वरून घातली तरी चालेल. आणि हे सगळं आपल्याला या बोंबीलला लावून घ्यायचं आहे. तर असे हे सगळे मासे आपण मॅरिनेट करून घ्यायचे. आता बांगडेसुद्धा तसंच करायचे, पण त्या बांगड्यांमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे आपण वाटण साईडला ठेवलं होतं ते घालायचं, त्यामुळे मस्त असे हे बांगडे लागतात. त्यामध्ये पण मसाले आपण तेच घालायचे, लाल तिखट, मालवणी मसाला, आलं लसूणची पेस्ट, आगळ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. तुम्ही पाहिजे तर ह्याच्यामध्ये लिंबाचा रस घातला तरी चालेल, पण आम्ही कसं माशांना भाजताना वगैरे आगळच लावतो. आता हे मासे आपल्याला व्यवस्थित याला मसाला लावून घ्यायचा आहे. तर या मसाला ह्या माशांमध्ये चांगला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीमध्ये. तर असा हा मसाला मी सगळं व्यवस्थित लावून घेतलेला आहे बांगड्या माशांना. आधी आपल्याला बांगडे मासे तुम्हाला मी दाखवते कसे हे करायचं आहे. तर मी त्यासाठी केळीचं पान घेतलेलं आहे. ते जर असं आपल्याला गॅसवर जर असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे तो नरम पडतो केळीचं पान, आणि मग आपण फोल्ड करताना तो पान तुटत नाही. आता ह्याच्यामध्ये थोडे हळदीचे पान लावायची. हळदीच्या पानांनी ना या मासांना छान टेस्ट येते आणि त्यावर हे मासे आपल्याला ठेवून घ्यायचे. यामध्ये जो मसाला असतो सगळा वरून लावायचा आहे माशांना. थोडे लसणाच्या मी पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर मी कोकम घातलेले आहेत, 2-3 तुकडे घातलेले आहेत आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर. आता आपल्याला काय करायचं, वरूनसुद्धा 2-3 हळदीची पानं लावायचे आणि हे पान आपल्याला चांगलं फोल्ड करून घ्यायचं आहे. ते फोल्ड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित हे धाग्याने आपल्याला बांधून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीमध्ये मी हे व्यवस्थित बांधून घेते. झालेलं आहे. गॅसवर मी लोखंडी तवा पण एक गरम करायला ठेवला आहे. तर त्यावर आपल्याला काय करायचं, तव्यावर थोडं तेल घालायचं आहे आणि हे केळीचं पान जे आपण याच्यामध्ये बांगडे जे बांधून ठेवले ते आपण ह्याच्यावर भाजून घ्यायचे. तर त्यासाठी एक झाकण किंवा असं एक बाऊल ठेवलेलं आहे, तो त्याच्यामुळे ते वाफेमुळे हे चांगले मासे भाजले जातात. एका बाजूने आता झालेले आहेत भाजून, आता दुसऱ्या बाजूने मग तसेच भाजायचे आणि झाकण ठेवून वाफ काढायची आहे.
असं मी 2-3 वेळा केलेलं आहे. हे बघा, अजून एकदा मी एका साईडनी भाजून घेते. तर तसंच करायचं आहे, झाकण ठेवून फक्त 1 मिनटं वाफ काढायचे. झाले तयार. मस्त असे खूप छान लागतं. हळदीच्या पानाच्या वास खूप छान येतो त्याला. बघा आता मी हे गरम आहे तरीसुद्धा तुम्हाला दाखवते. मस्त असे शिजले गेलेत मासे. आता हे जर एका साईडला ठेवते तोपर्यंत आपण दुसरे मासेसुद्धा फ्राय करून घेऊया. तर मी आता बोंबील फ्राय करून घेते. त्यासाठी मी रवा घेतला आहे, तांदळाचं पीठ थोडंसं, मसाला घातला आहे, मीठ एवढंच मी घातलेलं आहे. रवा जास्त घ्यायचा, तांदळाचं पीठ थोडं घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या बोंबीलला लावून घ्यायचं आहे. मस्त असे कुरकुरीत होतात. आणि मसाला वगैरे लावून ठेवला ना, फक्त हे बोंबील ना तुम्ही जेव्हा करणार तेव्हा मसाला वगैरे लावायचा आहे, नाहीतर तोपर्यंत मिठामध्ये ठेवायचं आहे, कारण नाहीतर त्याला पाणी सुटत राहतं. आता आपण काय करायचं, लोखंडी तवा ठेवले, त्यामध्ये थोडं तेल घालायचं आहे आणि हे बोंबील फ्राय करून घ्यायचं आहे. तर असे मी हे बोंबील फ्राय करते, थोडंसं तेल साईडनी सोडायचं आहे. तर बघा मासे आता बोंबील फ्राय झालेले. हे बघा मस्त असे कुरकुरीत. जरा फक्त हे बोंबील परतताना थोडे कुस करू शकतात, त्याच्यामुळे आपल्याला सांभाळून परतायचे आहे. झालेले आहेत आता भाजून. तर तुम्हाला अजून एकदा भाजून दाखवते बोंबील फ्राय. हे बघा मस्त असे कुरकुरीत झाले आणि खूप छान लागतात खायला. त्याचप्रमाणे मी अजून एकदा तुम्हाला हे बोंबील फ्राय करून दाखवते. हे बघा झालेले आहे आता बोंबील फ्राय. आता आपण दुसरे म्हणजे सरंगा फ्राय करून दाखवते तुम्हाला. तर सरंगा फ्रायला पण सेम तसंच आहे, रवा, तांदळाचं पीठ आणि मसाला आणि मीठ हे असं त्याला वरून लावायसाठी सेम असंच करायचं आहे. आता हे सरंगे मासेसुद्धा मी पहिला आधी रवाने लावून घेते व्यवस्थित आणि मग लोखंडी तव्यावर आपल्याला फ्राय करायचं आहे. माशांना खरं तर तुम्ही लोखंडी तवाच वापरा, त्यामुळे मासे खूप छान होतात. जरासुद्धा मासे तव्याला चिटकत वगैरे नाही, त्यामुळे लोखंडी तवा वापरायचा मासे फ्राय करायला. आता थोडंसं बाजूने तेल सोडते. तर सरंगा मासासुद्धा फ्राय रेडी आहे. बघा फ्रेश असल्यामुळे जरासुद्धा असा कुस्करत नाही आणि तयार आहे मस्त असे सरंगा फ्राय. तर तिन्ही मासे मी वेगवेगळ्या पद्धतीत फ्राय केलेले आहेत. मस्त असे बोंबील फ्राय रेडी आहेत, कुरकुरीत असे आहेत, खायला खूप अप्रतिम आहेत. त्याचप्रमाणे मस्त हळदीच्या पानात आणि केळीच्या पानात मुठली बांधून मी मस्त असे बांगडे फ्रायसुद्धा रेडी आहेत. त्याचप्रमाणे सरंगा फ्रायसुद्धा तसाच मी फ्राय केलेला आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवलेले आहे. आणि त्याचप्रमाणे सरग्या माशाची कढी मालवणी पद्धतीतली एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला करून दाखवली. या तिन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्या असतीलच. आवडल्या असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. चारही रेसिपी मी केल्या, तुम्ही नक्की एकदा करून पहा, तुम्हाला आवडतील या रेसिपी. तुमच्या मित्रमैत्रिणींना या रेसिपी तुम्ही शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.